इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग दोन, पाठ्यघटक आहे शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र. अध्ययन निष्पत्ती आहे चातुर्य, धैर्य आणि विवेक यांच्यामुळे संकटावर मात करता येते हे शिवचरित्रातून आत्मसात करतात. आणि मी Ganesh Sapkal, नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक त्रेपन्न चिंचपाडा, केंद्र कातकरीपाडा, ताजी ठाणे. आणि आता सुरू करणार आहोत आपण शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र. मुलांनो, शिवाजी महाराज थोर पुरुष होते. आपण दर साल त्यांची जयंती मोठ्या थाटामाटाने, समारंभाने आणि आदराने साजरी करतो. तुम्ही मुले त्या दिवशी किती आनंदात असतात बरं. महाराजांना सुंदर सुंदर गाणी म्हणतात, पोवाडे म्हणतात, त्यांच्या तसबिरीला हार घालतात. मोठ्या उत्साहाने छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जय जयकार नावाचा करतात. कोण आहे बरे शिवाजी महाराज? अशी कोणती मोठी कामगिरी त्यांनी केली? छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या काळामध्ये होऊन गेले तो काळ होता मध्ययुगाचा. त्या काळी सर्वत्र राजेशाहीचा अंमल असे. बरेच राजे प्रजेच्या हिताऐवजी आपल्या चैनविलासात मग्न होते. पण त्या काळामध्ये असे काही राजे होऊन गेले की ज्यांनी कल्याणकारी राज्य निर्माण केलं. उत्तरेकडील मुघल सम्राट अकबर आणि दक्षिणेकडील विजयनगरचा कृष्णदेवराय हे आपल्या कल्याणकारी राजवटीबद्दल इतिहासामध्ये प्रसिद्ध आहेत. त्यांच्याबरोबरच त्यांच्याबरोबरच छत्रपती शिवाजी महाराजांचेही नाव गौरवाने घेतले जाते. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य. महाराजांपूर्वी चारशे वर्ष महाराष्ट्रात स्वराज्य नव्हतं. महाराष्ट्रातला बराच भाग अहिल्यानगरचा म्हणजे अहमदनगरचा निजामशाह आणि विजापूरचा आदिलशाह या दोन सुलतानांनी वाटून घेतला होता. आपल्या महाराष्ट्राचे ह्या लोकांनी दोन तुकडे केले होते. त्यांच्या एकमेकांचे हाडवेर, दोघांच्या एकमेकांच्या लढाया, यामुळे या रयतेचे हाल होत होते. रयत सुखी नव्हती. उघड उघड उत्सव देखील करणं लोकांना भीती वाटत होती. पूजा करणं धोक्याचं झालं होतं. रयतेला पोटभर अन्न देखील मिळत नव्हतं. राहायला सुरक्षित निवाराही नव्हता. सगळीकडे अन्याय माजला होता. महाराष्ट्रातील देशमुख देशपांडे यांनी वतनदार होते, पण रयतेचं त्यांच्याकडे लक्ष नव्हतं. त्यांचं देशावर प्रेम नव्हतं, फक्त वतनावर आणि जहागिरीवर. वतनासाठी ते एकामेकांना भांडत होते, आपसाआपसामध्ये लढत होते. त्यात रयतेचे खूप हाल होत होते. साऱ्या गोष्टीमुळं त्यात रयतेचे हाल होऊन रयत त्रस्त झाली होती. सगळीकडे अंधाधुंद माजली होती. असा महाराष्ट्र माझा छळानं पसरलेला होता, छळ झालेला होता या महाराष्ट्राचा. शिवाजी महाराजांनी हे सारं पाहिलं. रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनेचं पवित्र कार्य त्यांनी हाती घेतलं. भांडखोर वतनदारांना त्यांनी वठणीवर आणलं.
स्वराज्याच्या कामी त्यांचा उपयोग करून घेतला. तसेच रयतेवर होणाऱ्या अन्याय करणाऱ्या सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली. जुल्म राजवटीचा पराभव त्यांनी केला. न्यायाचे हिंदी स्वराज्य त्यांनी स्थापन केलं. हे स्वराज्य सर्व जाती धर्माच्या लोकांचे होते. स्वराज्यामध्ये कोणताही भेदभाव नव्हता. स्वराज्यामध्ये महाराजांनी कधीही हिंदू मुसलमान असा कोणताच भेदभाव केला नव्हता. सर्व धर्मातल्या संतांचा त्यांनी सन्मान केला. सर्व महापुरुषांचा त्यांनी अतिशय सन्मानपूर्वक त्यांनी त्यांची वागणूक दिली. अशी ही महाराजांची थोरवी कामगिरी पाहिली की आपल्याला प्रेरणा मिळते, स्फूर्ती मिळते. माझ्या बालमित्रांनो, शिवाजी महाराजांपूर्वी सुमारे तीनशे चारशे वर्ष महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले. त्यांनी केलेल्या कामगिरीचा शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी त्यांनी उपयोग करून घेतला. असे माझे छत्रपती शिवाजी महाराज माझ्या हृदयात, माझ्या महाराष्ट्रात, अख्ख्या भारतामध्ये आहेत. कारण त्यांची कामगिरी ही अतिशय प्रेरणादायक होती. असा राजा पूर्ण होणे नाही. ह्या माझ्या राजाला जाणता राजा असं म्हटलं जातं. आणि माझ्या मुलांनो, कधीही शिवजयंती ही रोज साजरी करा. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे आपल्यामध्ये रुजवा, जेणेकरून आपल्याला त्याची प्रेरणा मिळते, स्फूर्ती मिळते. जय हिंद, वंदे मातरम. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंतस सिंहासनाधीश्वर
आणि आत्मविश्वास.
राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.